प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. या निमित्तानं आमदार अमोल खताळ यांनी त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करून त्यांचाच आदर्श घेऊन सर्वसामान्यांना, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्यांच्या प्रगतीसाठी काम करणार आहे, अशा भावना आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केल्या.
आज 6 डिसेंबर, महामानव भारतरत्न संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा, अभिवादन करण्याचा आजचा दिवस. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपली घटना लिहिल्या गेली, संविधान बनलं, आज त्यांच्यामुळे माझ्यासारखे कार्यकर्ते आज आमदार झाले. त्यांनी ज्या पद्धतीने सर्व समाजातील वंचित शोषित लोकांना पुढे घेऊन जाण्याचा एक उपक्रम राबवला आणि त्या माध्यमातूनच आज प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक संधी मिळण्याचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. संगमनेर येथे येऊन आम्ही त्यांना भावपूर्ण अभिवादन करून त्यांच्या मूल्य जे त्यांनी आपल्याला घालून दिलेत ते पुढे घेऊन सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन कशा प्रकारे त्यांना न्याय देता येईल या दृष्टीने मी सुद्धा एक त्यांचा आदर्श घेऊन पुढे काम करत आहे.
यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत प्रकाश राठी, रवी म्हस्के, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, RPIचे कैलास कासार, विनोद सूर्यवंशी आदींसह कार्यकर्त्यांची हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.